बुधगाव पंचायत समिती गणातून पांडुरंग इंगळे उर्फ तात्या हे शिवसेना शिंदे गटाकडून म्हणजेच धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपली निवडणूक लढवित आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या विकास कामाचा अजेंडा आपण थोडक्यात जाणून घेऊया. आलेला आहोत पंचायत समितीसाठी धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन या ठिकाणी जे उमेदवार आहेत पांडुरंग कृष्णा इंगळे, म्हणजेच त्यांना तात्या या नावाने गावात ओळखलं जातं. आपण पाहिलं की महानगरपालिकेत अगदी मोलाचं असं मतदान जे झालेलं आहे, त्यातले दोन उमेदवार जे पक्षाला कमी पडत आहेत, दोन्ही पक्षाला सत्ता स्थापन करायसाठी, तर ते शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत आणि सत्ता स्थापन होणार महापालिकेत ती फक्त आणि फक्त शिवसेनेच्या उमेदवारालाच घेऊन. त्यामुळे आता शिवसेना धनुष्यबाण ह्या चिन्हावर लढण्यासाठी बरेच उमेदवार इच्छुक आहेत. त्यातूनच पांडुरंग तात्यांना ही जी उमेदवारी मिळालेली आहे, तात्यांना आपण विचारून घेऊया या उमेदवारी मिळवण्यामागचं त्यांचं कारण काय आणि ग्रामपंचायतीसाठी त्यांचं योगदान काय. तात्या नमस्ते, बोला आपण.
नमस्ते. मला लहानपणापासून अगदी सामाजिक कार्याची व खेळाडू वृत्ती असल्यामुळे मी अगदी 1975 साली जागृत व्यायाम मंडळ सुद्धा स्थापन करून खेळाडू वृत्ती दाखवून दिली आणि त्यातून खेळाडू बरेचसे तयार झालेले आहेत, अगदी उच्च पदावर सुद्धा गेलेले आहेत. त्यानंतर मला त्यातून 1992 साली मी ग्रामपंचायतीला निवडून आलो पहिल्यांदाच आणि त्यावेळी मला उपसरपंच पद व प्रभारी सरपंच पद मिळालं. त्यातून मी गावाचा विकास होण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सुद्धा मला 2017 साली सुद्धा मी आणि आमच्या मंडळी सुद्धा उभा राहिल्या होत्या वेगवेगळ्या वार्डातून, तरी सुद्धा लोकांनी मला मताधिक्यानं निवडून दिलेलं आहे. हे समाजसेवेचं व्रत मला कायम माझ्या अंगवळणी पडलेलं आहे. आणि साधारण आता त्यानंतर मला शिवसेनेच्या माध्यमातून <clears throat> उपमुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज तिने महिलांच्यासाठी पेन्शन योजना, शेतकऱ्यासाठी नमो नमो पेन्शन योजना, इतर बऱ्याचशा योजनेचे शिल्पकार असल्यामुळे मी त्यांना त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि बजरंग पाटलाच्या बुधगावच्या नेतृत्वाखाली मला पक्षानं धनुष्यबाण या चिन्हावर मला धनुष्यबाण चिन्ह देऊन मला उमेदवारी दिली. त्याचं मला अतिशय चांगल्या पद्धतीने चीज करायचं आहे. यापूर्वी मी सुद्धा रमाई घरकुल योजना असू दे, प्रधानमंत्री घरकुल योजना असू दे, सामान्यांच्यासाठी मी अतिशय चांगल्या रीतीने प्रयत्न केलेला आहे. त्याचंच फळ म्हणून मला पक्षाने तिकीट देऊन मला पुढील कामात प्रवृत्त केलेला आहे. या या निवडणुकीने मला सर्वांनी प्रचंड मताने निवडून देणार ही मला गॅरंटी झालेली आहे. त्यानंतर या पंचायत समितीच्या माध्यमातून बुधगावचा तसा मिरज तालुक्यात मी कामाच्या माध्यमातून उठवल्याशिवाय राहणार नाही, हेच माझं हे आहे, अजेंडा आहे.
अजेंडा.
या ठिकाणी आपण ही जी उमेदवारी मिळवलेली आहे ती शिवसेना धनुष्यबाण या चिन्हाच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहात. तर सुरुवातीपासून आपण शिवसेना धनुष्यबाण या गटातच आहात की आता उमेदवारीसाठी हे निवडलेलं आहे?
नाही, अजिबात माझं त्याबद्दल माझं काय दुमत नसतो. मी पूर्वाश्रमीचा जरी काँग्रेस असलो तर मी बरीचशी गेले गेले 20 वर्षे शिवसेनेचं काम करतो आणि मला इतर पक्षाचं हे माध्यम आहे, पक्ष वगैरे मी माध्यम समजतो, पण माझं कायम सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून माझं कायम काम चालू असतं आणि उमेदवारी मिळावी म्हणून वगैरे मी इकडे तिकडे करणारा माणूस नव्हे. त्याचं माझं सामाजिक बांधील, कामाची बांधिलकी बघूनच मला पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. त्याचं मी अगदी चीज केल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेना वाढवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रामपंचायत म्हणजे एक छोट्या प्रमाणात छोटं गाव असतं आणि तुमच्या बुधगाव ग्रामपंचायतीचा विकास बऱ्यापैकी त्यांनी विकास कामं देखील गावातली केलेली आहेत, सत्ताधारी जे पक्ष होते त्यांनी. तर अजून कोणते विकास राहिलेले आहेत आणि आपण ते कुठले अपेक्षित करताय?
तसा ग्रामपंचायत लेवलला बरेचसे कामं त्या प्रमाणात निधी वगैरे कमी जास्त असतो. आता त्यातील पुढील टप्पा म्हणजे मिरज तालुक्याच्या लेवलला शेतकऱ्यांचे साधे साधे प्रश्न असतात, त्यांना अवजारं मिळवणं, त्यांना इतर वस्तू मिळवणं, शेतीसाठी लागणारे उपयुक्त हे म्हणणं, लहान ट्रॅक्टर असणं, इतर बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यासाठी आहेत. त्या आता मला शेतकऱ्यासाठी त्यासाठी काम करायचं आहे त्यांच्यासाठी मला.
तर हे आपल्यासोबत होते पांडुरंग कृष्णा इंगळे, शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर ते उमेदवारी लढवित आहेत पंचायत समितीसाठी बुधगाव या ठिकाणी. आमच्या सर्व न्यूज टीमकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.